मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, प्रत्येकाचे संबंध कुठल्या नाही कुठल्या व्यक्तीशी जुळलेले असतात. आपणही आपल्या कुटुंबाशी जुळलेले असणार. आपलेही संबंध आई-वडिलांशी, मुलांशी, नवरा बायकोशी असे नक्कीच जुळलेले असणार. पण बरेच संबंध असे असतात की ज्यांच्यामध्ये नाते खूप विस्कळीत झालेले असते आणि त्यांचे जीवन खूप ताणदायक आणि चिंतादायक होऊन जाते. मित्रांनो, असे जीवन आपल्याला सुरेख, सुंदर, आनंदी जर करायचे असेल आणि नात्यातील संबंध खूप मधुर करायचे असेल तर त्यासाठी काही उपाय आहे का? हो मित्रांनो, नक्कीच त्यावर उपाय आहे. मित्रांनो, नाते हे दुःखदायक, चिंतादायक, ताणजनक केव्हा होते? जेव्हा आपसातील बोलणे हे खूप नकारात्मक होऊन जाते, एकमेकाविरोधात खूप होऊन जाते, विरोधाभास हा जास्तीत जास्त बोलण्यामध्ये येऊन जातो. मित्रांनो, त्यासाठी आपण एक गोष्ट करू शकतो. व्यक्ती हा स्तुतिप्रिय आहे आणि स्तुती करणे प्रत्येकालाच आवडते. मित्रांनो, आपली स्तुती कोणी करत असेल तर नक्कीच आपल्याला छान वाटते ना? मित्रांनो, तसेच आहे, समोरच्या व्यक्तीला सुद्धा स्तुती प्रिय आहे. मित्रांनो, असे जर आपल्याला ताणजनक, दुःखदायक संबंध हे नीट करायचे असेल तर त्या ठिकाणी समोरच्या व्यक्तीची स्तुती करा. जेव्हाही समोरची व्यक्ती ही आपल्याला काही ना काही काम करताना दिसते किंवा काम आटपून झाल्यानंतर, हां, हे काम खूप नीट केले, अशी शाबासकी किंवा स्तुती त्या व्यक्तीची करा. जेव्हाही एखादी पदार्थ समोरची व्यक्ती बनवते तर त्या व्यक्तीला आपण म्हणू शकतो की हा पदार्थ खूप छान झालेला आहे, हा तू स्वयंपाक नीट करते आहे, तू पेहराव अगदी खूप छान करते, तू बोलते खूप छान वाटते, तू खूप मधुर बोलते, तू खूप प्रेमळ बोलते, तू खूप आज छान दिसते. मित्रांनो, हे जे वाक्य आहे, शब्द आहे, हे तुटलेल्या ताणजनक संबंधामध्ये नक्कीच एका व्यक्तीने वापरून बघा आणि काही क्षणातच हे संबंध नीट होत आहे हे नक्कीच आपल्याला जाणवेल. मित्रांनो, प्रयोग करून बघा, वास्तविकतेमध्ये नाते अधिक सुंदर व्हायला लागेल. अशाच पद्धतीने जीवनाला अधिक सुरेखपणे, सजगपणे बघूया व जीवन अधिक सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वीच करूया.